पाणावले डोळे तिचे तुझा हात तिच्या हातून सोडताना. पाणावले डोळे तिचे तुझा हात तिच्या हातून सोडवताना. वाटलं नव्हतं कधी तुझं माझं नातं अशा प्रकारे विस्कटेल. तुला घातलेल्या शपथांचा तू असा खेळ करून, तुला घातलेल्या शपथांचा तू असा खेळ करून माझ्या आयुष्याचा खेळ खंडोबा करशील. दिले होते प्रेमाचे रंग तुला माझ्या अधुऱ्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी. दिले होते प्रेमाचे रंग तुला माझ्या अधुऱ्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी, पण तू तेही धुळीस मिळवलेस. मग तू मला सांग का नाही तुला सोडायचे? मग तू मला सांग का नाही मी तुला सोडायचे? तुझे जीवन जगताना मी माझ्या अस्तित्वाचाही विचार कधी केला नाही. तुझे जीवन जगताना मी माझ्या अस्तित्वाचा विचार कधी केला नाही. आणि तू मात्र पाणावले डोळे तिचे तुझा हात तिच्या हातातून सोडताना. पाणावले डोळे तिचे तुझा हात तिच्या हातातून सोडवताना.